वंचित बहुजन आघाडी आणि mahavikas aghadi यांच्यातला जागा वाटपाचा तिढा अजूनही संपलेला नाही. परवा राहुल गांधी मुंबईत येऊन गेले. ठाकरे, गांधी, आंबेडकर, खरगे, यादव, फारुख अब्दुल्ला सगळे एका मंचावर होते. तेव्हा वाटलं आता सगळं मिटलं, आंबेडकर आणि mahavikas aghadi एकत्र येतील. पण राहुल गांधींची पाठ वळताच आंबेडकरांनी महाविकास आघाडीवर लेटर बॉम्बच टाकला. आंबेडकरांनी एक पत्र खरगेंना लिहिलं. या पत्रात अत्यंत नेमकेपणानं महाविकास आघाडीत नेमकं काय सुरू आहे यावर आंबेडकरांनी बोट ठेवलं. आंबेडकरांचं पत्र हा ठाकरे पवारांना थेट इशारा आहे का? आंबेडकरांचं नेमकं दुःख काय? आणि हे पत्र म्हणजे ठाकरे आणि पवारांना आंबेडकरांनी दिलेला एक प्रकारचा इशारा आहे का? सगळं राजकारण समजून घेऊ, पण त्याआधी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर प्रकाश आंबेडकर यांचा वंचित बहुजन आघाडी हा पक्ष महाविकास आघाडीत सहभागी होण्यास इच्छुक आहे. गेले अनेक महिने त्यांचं चर्चेचं गुऱ्हाळ सुरू आहे. महाविकास आघाडीतला प्रमुख पक्ष असलेल्या शिवसेनेच्या ठाकरे गटाशी वंचितची आधीपासूनच युती आहे. पण तरीही वंचितचा कधी काँग्रेस बरोबर, कधी राष्ट्रवादी बरोबर, तर कधी ठाकरे गटातले खासदार संजय राऊतांबरोबरचा संघर्ष पाहायला मिळतोय. नवीन घडामोडींनुसार आता बाळासाहेब आंबेडकरांनी थेट काँग्रेसशी वेगळी चर्चा सुरू केली आहे. वंचितचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेसचे अध्यक्ष mallikarjun kharge यांना एक पत्र पाठवले. या पत्रात त्यांनी काँग्रेसला नवीन प्रस्ताव दिलाय. आता आंबेडकरांनी काय पत्र लिहिलंय ते बघूया. वंचितचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेसचे अध्यक्ष mallikarjun kharge यांना एक पत्र पाठवलंय. या पत्रात त्यांनी काँग्रेसला नवीन प्रस्ताव दिलाय. पत्रात त्यांनी म्हणलंय की मी महाराष्ट्रातील 7 जागांवर वंचित बहुजन आघाडीचा काँग्रेसला पूर्ण पाठिंबा देण्याचं ठरवलंय. महाविकास आघाडीत काँग्रेसला मिळणाऱ्या कोणत्याही 7 मतदारसंघांची नावं मी खरगे यांच्याकडे मागितली आहेत. काँग्रेसनं निवडलेल्या त्या 7 जागांवर वंचित बहुजन आघाडी काँग्रेसला पूर्ण पाठिंबा देईल. वंचित बहुजन आघाडीकडून काँग्रेससाठी हा आमचा केवळ प्रस्ताव नाही, तर भविष्यातल्या संभाव्य आघाडीसाठी मित्रत्वाचा विस्तारही आहे. यानंतर आंबेडकर पुढे असंही लिहितायत की 17 मार्च रोजी मुंबईत भारत जोडो न्याय यात्रेचा सांगता समारंभ झाला. निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्यात, मात्र mahavikas aghadi वंचित बहुजन आघाडीला कोणत्याही चर्चेसाठी किंवा बैठकीसाठी निमंत्रित न करता स्वतंत्र बैठका घेतीये. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांनी महाविकास आघाडीच्या अनेक बैठकांमध्ये वंचितच्या प्रतिनिधींचं म्हणणं ऐकून घेण्यास नकार दिला. आम्हाला दिलेल्या सावत्र वागणुकीमुळे आमचा त्या दोन्ही पक्षांवरचा विश्वास उडालाय. मी काँग्रेसला विनंती करतो की महाविकास आघाडीत काँग्रेसला ज्या जागा मिळतील त्यापैकी तुमच्या पसंतीच्या 7 जागांची यादी आम्हाला द्या. या 7 जागांवर वंचित बहुजन आघाडी तुमच्या उमेदवारांना मैदानी आणि धोरणात्मक पाठिंबा देईल.
हे पत्र जर बघितलं तर एक प्रश्न कोणालाही पडू शकतो की आंबेडकर न मागता काँग्रेसला पाठिंबा का देतात? तर याचं उत्तर द्यायचं झालं तर एक प्रकारे आंबेडकरांना महाविकास आघाडीच्या ऑफरची वाट न बघता स्वतःच काँग्रेसला 7 जागांची ऑफर दिली आहे. 2019चा इतिहास जर बघितला तर 7 जागांवरच काँग्रेसला दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती आणि यात 7 जागांवर आघाडीचा उमेदवार जितक्या मतांनी पराभूत झाला त्यापेक्षा जास्त मतं वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मिळाली होती. त्यामुळे बिनाशर्त पाठिंबा देऊन आंबेडकरांनी माइंड गेम खेळलाय. आता बॉल हा काँग्रेसच्या कोर्टात आहे. जर mahavikas aghadi आणि वंचितचं जमू शकलं नाही तर यापुढे आंबेडकरांनी मतं फोडली किंवा आंबेडकर ही भाजपची बी टीम आहे असा दावा किंवा प्रचार काँग्रेसला कधीच करता येणार नाही. याच पत्रात पवार आणि ठाकरेंना बाजूला सारत आंबेडकरांनी थेट काँग्रेसला साथ घातली आहे. मग महाविकास आघाडीनं आंबेडकरांना कोणत्या जागा दिल्यात तेही बघू. महाविकास आघाडीचे वंचित बहुजन आघाडीसोबत हे जागा वाटप झालेले, त्यानुसार महाविकास आघाडीकडून वंचितला फक्त 3 जागा सोडण्यात आल्यात. रावेर, दिंडोरी आणि उत्तर मुंबई या त्या 3 जागा आहेत. आंबेडकरांचा या तीनही जागांना नकार आहे. कारण स्पष्ट आहे, आंबेडकरांच्या लॉजिकनुसार या तीनही मतदारसंघात वंचितची ताकद नाही. जिथं ताकद नाही तिथं जागा लढवून पराभव स्वीकारण्यापेक्षा जिथं वंचितची ताकद आहे त्या जागांची मागणी वंचितनं केली आहे. आता वंचितनं मागणी केलेल्या जागा कोणत्या आहेत? तर आता जी माहिती मिळत आहे त्यानुसार वंचितनं रामटेक, अमरावती आणि दक्षिण मध्य मुंबई या 3 मतदारसंघांची मागणी केली आहे. हे तीनही मतदारसंघ राखीव आहेत. यातल्या रामटेक मतदारसंघात मागासवर्गीय जातीचं तसंच बहुजन मतदार बहुसंख्याक आहेत. रामटेकमध्ये काँग्रेसची ताकद असली तरी त्याला वंचितची साथ मिळाली तर निवडणूक जिंकता येणं शक्य आहे. याशिवाय अमरावती मतदारसंघात सुद्धा राखीव उमेदवाराची वानवा आहे. आंबेडकरांचे बंधू आनंदराज आंबेडकर यांनी या मतदारसंघातून निवडणूक लढण्याची तयारी दाखवली आहे. नवनीत राणांची उमेदवारी धोक्यात आहे तेव्हा हा मतदारसंघ सुद्धा आंबेडकर जिंकू शकतात. तिसरा मतदारसंघ येतो तो दक्षिण मध्य मुंबईचा. या मतदारसंघातून सुजात आंबेडकर हे निवडणूक लढवू शकतात. चैत्यभूमी, आंबेडकरांचं राहतं घर, दलित मतदारांचा लक्षणीय टक्का, आंबेडकर स्मारक या मतदारसंघात येतात. तेव्हा आंबेडकरांना उमेदवारी देऊन दलित मतांचं एकत्रीकरण या मतदारसंघात करता येणं शक्य आहे. याशिवाय अकोला, सांगली, नांदेड, सोलापूर या मतदारसंघातून आंबेडकरांना निवडणूक जिंकण्याची अपेक्षा आहे. पण आता इथं प्रश्न असा आहे की आंबेडकरांचा ठाकरे पवारांवर इतका राग का? आता आंबेडकरांनी खरं तर ठाकरेंसोबत पहिल्यांदा युती केली होती. ठाकरेंसोबत त्यांचे चांगले संबंध प्रस्थापित झाले होते. पण आता पत्रात जो सूर आंबेडकरांनी आळवलाय त्यावरून असं दिसतं की आंबेडकरांचं आणि ठाकरेंचं बिनसलंय. पवारांशी तर आंबेडकरांचा पहिल्यापासूनच 36चा आकडा आहे. पण आता मविआच्या ज्या बैठका सुरू आहेत त्यामुळं वंचितला सहभागी करून घेतलं जात नाही. जागा वाटपाबद्दल ठाकरे, पवार, काँग्रेस यांचा 22-16-10 हा फॉर्म्युला आधीच ठरलेला आहे. यातून वंचितला जागा सोडल्या जातील असं महाविकास आघाडीकडून सांगितलं जातंय.
आंबेडकरांना ही वागणूक अपमानास्पद वाटते. काही जागा देऊन आमची बोळवण केली जाते. महाविकास आघाडीत आम्हाला समान पक्षाचा दर्जा दिला जात नाही. मविआच्या बैठकीत वंचितच्या नेत्यांना बोलू दिलं जात नाही, त्यांचं ऐकून घेतलं जात नाही. तेव्हा या पत्राच्या माध्यमातून ठाकरे आणि पवार या दोघांनाही एक प्रकारचा गर्भित इशारा आंबेडकरांनी दिला असल्याची आता चर्चा आहे. आता आंबेडकरांना किती जागा हव्यात? तर काँग्रेसला पत्र लिहून आंबेडकरांनी 7 जागा आम्ही काँग्रेसला सोडत आहोत असं सांगत तुम्ही आम्हाला किती जागा सोडता असा सवाल केलाय. आता आंबेडकरांनी 7 जागांवर पाठिंबा देऊन स्वतःला 7 जागांचीच अपेक्षा आहे असं अप्रत्यक्षपणे सुचवलेलं आहे. आता अगदी 7 नाही तरी 6 किंवा 5 जागांवर हे बार्गेनिंग होऊ शकतं. पण आंबेडकरांना जिंकणाऱ्या जागा हव्यात, द्यायच्या म्हणून दिलेल्या नकोत, ही भूमिका त्यांनी स्पष्ट केली आहे. तेव्हा एकाच दगडात अनेक पक्षी टिपण्याची किमया प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसला पत्र लिहून केली आहे. याचे पडसाद महाराष्ट्राच्या राजकारणात उमटायलाही सुरुवात झाली आहे. तेव्हा आंबेडकरांना नेमक्या किती जागा मिळतील? आंबेडकरांच्या लेटर बॉम्बमुळे ठाकरे पवारांची गोची होईल का? याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.